आपल्यापैकी बऱ्याच जणांचा PF contribution जमा होत असेल, त्यामुळेच PF बद्दल संपूर्ण नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की EPF म्हणजे काय, UAN म्हणजे काय, तुमचं PFचं कॉन्ट्रीब्युशन कशा प्रकारे ठरते, PF मध्ये जमा होणारी रक्कम कुठे इन्व्हेस्ट होते, तुमचे PFचे विड्रॉल तुम्ही कशा प्रकारे काढू शकता. तर नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर वाघ स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनल TECHNO TIGER मध्ये. तर EPF म्हणजे काय? EPF हा रिटायरमेंट प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट, पेन्शन आणि इन्शुरन्स कव्हर होते. जेव्हा एखादा एम्प्लॉई पहिल्यांदाच कंपनीमध्ये नोकरीला जॉईन होतो, तेव्हा एम्प्लॉयरकडून एम्प्लॉईला एक PF number दिला जातो आणि PF ऑफिसकडून सुद्धा त्या मेंबरसाठी एक युनिक असा UAN number दिला जातो, जो की 12 अंकी असतो. जेव्हा एखादा एम्प्लॉई ए कंपनीमधून बी कंपनीमध्ये स्विच करतो, तेव्हा UAN number log in करून एम्प्लॉई PF आणि पेन्शन अमाऊंट बी कंपनीमध्ये ट्रान्सफर करू शकतो. आता प्रश्न पडतो की UAN account किंवा PF account काढणे कोणत्या कंपनीला कंपल्सरी आहे? तर ज्या कंपनीचे एम्प्लॉई 20 किंवा त्यापेक्षा जास्त आहे, अशा कंपन्यांना कंपल्सरी UAN आणि PF account काढणं गरजेचं आहे. ज्या कंपन्यांचे एम्प्लॉई हे 20 किंवा त्यापेक्षा कमी आहेत, तर अशा कंपन्यांसाठी PF account बनवणं हे व्हॉलंटरी आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, EPF हा रिटायरमेंट प्रोडक्ट आहे, ज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट, पेन्शन आणि इन्शुरन्स कव्हर होते. तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, पेन्शन म्हणजे काय आणि इन्शुरन्स म्हणजे काय, अशा तिन्ही गोष्टी आपण आता बघणार आहोत. तर इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमचं PF balance, EPS म्हणजे तुमचं पेन्शनची अमाऊंट आणि इन्शुरन्स म्हणजे EDLI. अशा तीन प्रकारच्या गोष्टी यामध्ये येतात. जेव्हा एखादा एम्प्लॉई कंपनी जॉईन करतो, तेव्हा त्याचं PFचं कॉन्ट्रीब्युशन जमा केलं जातं. पण कॉन्ट्रीब्युशन नेमकं किती जमा होतं? तर एखाद्या एम्प्लॉईची बेसिक सॅलरी 15,000 जर असेल, तर त्याच्या 12% म्हणजेच 1800 रुपये त्या मेंबरच्या खात्यामध्ये जमा होतात आणि तेवढीच अमाऊंट एम्प्लॉयरकडून PF आणि पेन्शन खात्यामध्ये जमा केली जाते. एवढंच नाही, एम्प्लॉयरला मेंबरच्या खात्यामध्ये 0.5% बेसिकच्या किंवा 75 रुपये जास्तीत जास्त एवढी अमाऊंट मेंबरच्या इन्शुरन्सच्या खात्यामध्ये जमा करावी लागते. तर तुमची PF मध्ये जमा होणारी अमाऊंट ही PF ऑफिसमध्ये जमा असते आणि या PFच्या अमाऊंटवर तुम्हाला वार्षिक व्याज दर सुद्धा मिळतो. आता दुसरी गोष्ट, EPS म्हणजेच पेन्शन. पेन्शनमध्ये जमा होणारी अमाऊंट ही एम्प्लॉयरकडून जमा केली जाते. तर एम्प्लॉईच्या बेसिकच्या 8.33% किंवा मॅक्झिमम 1250 रुपये मेंबरच्या पेन्शन खात्यामध्ये जमा केले जातात.
पेन्शन खात्यामध्ये जमा होणाऱ्या अमाऊंटवर व्याजदर मिळत नाही, परंतु जेव्हा मेंबरचे वय 50 पेक्षा जास्त होते त्यानंतर मेंबरला याच अमाऊंट मधून पेन्शन चालू होते. किंवा होऊ नये एखादी घटना झाली आणि मेंबरची डेथ झाली तर मेंबरच्या फॅमिलीला याच अमाऊंट मधून मंथली पेन्शन सुद्धा चालू होते. एखाद्या एम्प्लॉईची बेसिक सॅलरी म्हणजेच बेसिक प्लस DA ही जर 15,000 रुपयापेक्षा कमी असेल तर अशा मेंबरला पेन्शन मेंबर बनवणं हे एम्प्लॉयरला कंपल्सरी असतं. त्यामुळं तुम्ही आत्ताच तुमच्या PFच्या पोर्टलला लॉग इन करा आणि तुमची बेसिक सॅलरी जर 15,000 रुपयापेक्षा कमी असेल तर तुमचं पेन्शनचं कॉन्ट्रीब्युशन जमा होणं गरजेचं असतं. जर जमा होत असेल तर ठीक, नसेल जमा होत तर एम्प्लॉयरला कॉन्टॅक्ट करा आणि रिवाइज 3A form भरून PF ऑफिसला सबमिट करून तुमची चूक सुधारायला सांगा. आता आपण वळूया इन्शुरन्सकडे. तर इन्शुरन्समध्ये मेंबरला डायरेक्ट कॉन्ट्रीब्युशन देण्याची गरज नसते. हे कॉन्ट्रीब्युशन डायरेक्ट एम्प्लॉयरकडून घेतलं जातं. एम्प्लॉयरला मेंबरच्या खात्यामध्ये 0.5% ऑफ बेसिक किंवा मॅक्झिमम 75 रुपये जमा करावे लागतात. एखाद्या केसमध्ये जर मेंबरची डेथ झाली तर PF ऑफिसकडून मेंबरच्या फॅमिलीला इन्शुरन्स दिला जातो, म्हणजेच EDLI दिला जातो. यामध्ये मिनिमम 2.5 लाख रुपये आणि मॅक्झिमम 7 लाख रुपये असा इन्शुरन्स फॅमिलीला मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला PF बद्दल या गोष्टी माहीत होत्या का? मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती.